कमळी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळतं की आता जेव्हा अनिकाचं सगळं सत्य समोर आलेलं असतं तेव्हा अन्नपूर्णाने तिच्या हाताला धरूनच घराच्या बाहेर काढलेलं असतं आणि अनिकापासून आता तिचं जे काही अनिका महाजन हे नाव आहे ते सुद्धा काढून घेतलेलं असतं. सोबतच तू फक्त अनिका आहे, बाकी तुझी ओळख काहीच नाही, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. सोबतच इकडे आता कमळीमुळे हे सगळं सत्य समोर आलेलं असतं आणि कमळीमुळे सत्य समोर आल्यानंतर इकडे नयनताराला मात्र कमळी समजलेली असते. तर ऋषी आणि कमळी पुन्हा आता एकत्र नव्याने येणार असतात. या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायला मिळणार आहेत, पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, आपण मालिकेमध्ये पाहत आलेलो आहोत की आता इकडे नयनतारा चिडलेली असते. नयनताराने असं सांगितलेलं असतं की मी नयनतारा आत्ताच्या आत्ता ही अनिकासोबत माझ्या मुलाची जी काही इथे मी एंगेजमेंट ठरवलेली होती ती एंगेजमेंट मी इथे ताबडतोब मोडत आहे. नाही मला ह्या अनिकासोबत इथे माझ्या मुलाचं लग्न लावायचे नाही, एंगेजमेंट करायची किंवा तिच्या सावलीलासुद्धा मी उभे राहू देणार आहे असं नयनताराने सांगितलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण पाहतो की आता ती चिडलेली असते. ती चिडल्यानंतर लगेचच म्हणत असते, हे सगळं सगळं काही फक्त आणि फक्त ह्या कमळीमुळे झालेलं आहे, ह्या कमळीला मी कधीच माफ करणार नाही असं इथे ती बोलते. आणि बोलल्याबरोबर लगेचच आता इकडे ती कमळीवर हात उचलण्याचा प्रयत्न करते. आता हात उचलत असताना आपण पाहतो की लगेचच नयनताराने तिचा हात पकडलेला असतो आणि तिच्याच कानखडात कानाखाली वाजवलेली असते. तेव्हा अनिकाला खूप राग आणि टेन्शन हे सगळ्या गोष्टी एकत्रित झालेल्या असतात. आता आपण पाहतो की लगेचच नयनतारा म्हणत असते, हे बघा अन्नपूर्णा मॅडम, तुमचे आणि तुमच्या मुलाचा स्वभाव आणि तुमचे संस्कार खूप वेगळे आहेत, त्यामुळे एक दिवस ही मुलगी तुमच्या अस्तित्वाला डाग लावेल किंवा इथे तुमच्या इथे सगळे काही जे रेप्युटेशन आहे ते खराब करण्याची हिच्यामध्ये तेवढी कुवत तर नक्कीच आहे, कारण हिच्यावर तुमचे संस्कार झाले नाही आहेत. त्यामुळे इथून पुढे काय करायचं आणि काय नाही हे तुम्ही ठरवा, पण ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आम्ही तुम्हाला जबाबदार मानत नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती नव्हत्या असं सुद्धा आम्ही म्हणतो. आणि हे माहिती मला की ह्या मुलीनं मला आणि त्याचबरोबर तिच्या आजीनं आईनं मिळून मला ब्लॅकमेल केलं होतं, पण ह्या सगळ्या गोष्टीमधलं तुम्हाला काहीच माहिती नाही असं सुद्धा आता इथे नयनतारा अन्नपूर्णाला म्हणत असते. आणि तेव्हाच अन्नपूर्णा विचार करत असते, बरोबर बोलत आहेस आणि आत्ता जे काही केलं आहेस ते अगदीच बरोबर केलं आहे, कारण कुठलंही नातं हे विश्वासाच्या जोरावर उभं राहिलं पाहिजे, विश्वासावर ते टिकलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आपण पाहतो की आता नयनतारा तिथून निघून जाण्याचं काम करते. आता नयनतारा तर तिथून निघून जाते प्रेक्षकांनो, पण इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण पाहतो की इकडे मात्र जी अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णा आता शांत बसत नाही. अन्नपूर्णा एका गोष्टीचा विचार करत असते. ती म्हणत असते, नाही मी अजिबात शांत बसणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी तुला ह्या घरामध्ये राहू देणार नाही असं ती म्हणते. पण लगेचच आता इकडे ती म्हणत असते, ह्या सगळ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी हिच्यामुळे झालेल्या आहेत, ह्या कमळीमुळे झालेल्या आहेत ह्या गोष्टी. आता मी त्या कमळीला अजिबात माफ करणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या कमळीला मी चांगलाच धडा शिकवणार आहे असं सुद्धा इथे ती बोलते. मी अजिबात माफ करणार नाही आहे तिला असं ती म्हणते. मी कोण आहे तर मी इथे अनिका महाजन आहे असं म्हणत असते. तेव्हाच आता इकडे लगेचच अन्नपूर्णा म्हणतात, कोण आहेस तू, कोण आहेस? अजिबात नाही, तू महाजनांचं नावसुद्धा लावायचं नाही आहेस, तू फक्त इथे अनिका आहेस, अनिका. तुझं आजपासून इथे महाजन हे नाव मी काढून घेणार आहे. तुझा आणि महाजनांचा काही एक संबंध नाही आहे, समजलं तुला? तू महाजन नाही आहेस, समजलं? तेव्हा काय बोलताय आई, काय बोलताय असं तू? आणि तेव्हाच लगे आता अनिका इकडे म्हणत असते, आजी बघ ना ग्रॅनी आजी काय म्हणते ही आजी. तेव्हा लगेचच अन्नपूर्णा म्हणतात, अगं ती काय बोलणार आहे, उलट तीच या घरामध्ये आश्रित म्हणून राहतीये, तीच या घरामध्ये एक पाहुणी म्हणून राहायला आलेली होती आणि ती तुला काय सांगणार आहे, असंच आता इथे त्या बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे लगेचच जी रागिनी आहे ती म्हणत असते, आई तुम्ही हे काय करताय, तुम्ही तुमच्या नातीला ह्या घरातून बाहेर हकलताय, प्लीज तुम्ही असं नका ना करू, असं करू नका, ती तुटेल हो आणि ती कुठे जाणार आहे, प्लीज तुम्ही असं काहीही करू नका, प्लीज तिला बाहेर काढू नका. अहो ती एकुलती एक नात आहे तुमची, या घराची वारस आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज अशा गोष्टी करू नका असं ती बोलत असते. तेव्हाच आता ती म्हणते, रागिने आत्तापर्यंत खूप चुका केल्यास आणि अजूनसुद्धा तू चुका करतच आहेस आणि त्यामुळे ह्या मुलीला ह्या घरामध्ये राहण्याचा काहीच एक अधिकार नाही आहे, त्यामुळे मी तिला लगेचच ह्या घरातून बाहेर काढणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा ती मुलगी ह्या घरात राहणार नाही हे मात्र तेवढंच नक्की आहे असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हा लगेचच आता नयनतारा म्हणते, अगं वहिनी पण पण बिन काही नाही, एवढ्या सगळ्या गोष्टी करण्याआधी तुम्ही थोडासा तरी माझा विचार केला होता का? एवढं सगळं काही करण्याआधी एकदा तरी मला इथे विचारलं होतं का?
नव्हतं विचारलं ना? मग आत्ता आत्ता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही का, कशासाठी कशासाठी मला सांगताय? आत्ता ह्या मुलीला इथे मी घरामध्ये ठेवणार नाही, तिची तीच लायकी आहे. आणि तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, नाही तुम्ही माझ्या मुलीला घरातून बाहेर नाही काढू शकत, राजन तू बोल काहीतरी, असं रागिणी म्हणत असते. तेव्हा मात्र राजन काहीच बोलत नाही, तो शांत बसलेला असतो. आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला राजन म्हणतो, आई मी तुझ्या मताबरोबर अगदी सहमत आहे, तू जे काही म्हणशील ते मला मान्य आहे, असंच आता इथे तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे रागिणी म्हणत असते, ती माझी मुलगी आहे, ती ह्या घरातून कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा राजन म्हणतो, ती तुझी नाही तर ती आपली मुलगी आहे, पण आत्ता तिच्यासाठी जे योग्य आहे तेच आई करणार आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा इथे ती ह्या घरामध्ये राहणार नाही एवढं मात्र नक्कीच आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तर आपण पाहतो प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी इथे झाल्यानंतर लगेचच आता रागिणीचा चेहरा पडलेला असतो. इकडे अनिका म्हणत असते, नाही असं नका करू प्लीज, तुम्ही असं नका करू, तुम्ही हे काय करताय, हे खूप चुकीचं करताय तुम्ही, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या पद्धतीने का करताय? पण इकडे मात्र आता अन्नपूर्णा कोणाचं काहीच ऐकत नसते. तेव्हा लगेचच आपण पाहतो की इकडे जी काही अनिका आहे ती म्हणत असते, मी मी ह्या घरची मुलगी आहे ना, मग तुम्ही असं कसं वागू शकता माझ्याबरोबर, बरं तुम्ही नका असं करू प्लीज, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशा नका करू वगैरे वगैरे, हे सगळं काही ती इथे बोलत असते. तर प्रेक्षकांनो इकडे आता जे काही आपली अन्नपूर्णा आहे ते म्हणत असतात, तुम्हाला जर एवढंच काही वाटत असेल तर ठीक आहे, आपण वोटिंग घेऊया. म्हणून घरातील सगळ्या नोकर आणि मित्रमंडळी सगळ्यांना बोलवलं जातं. आता नोकरसुद्धा इकडे एकच गोष्ट बोलत असतात आणि ती म्हणजेच की हे जरी झालं ना तरीसुद्धा अनिका ह्या घरामध्ये राहता कामा नये, अनिका इथून निघून गेलीच पाहिजे असं इथे ते बोलत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे अनिका नकोय असं सुद्धा इकडे ते बोलत असतात. आणि तेव्हा आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता नोकरांनासुद्धा अनिका कशा पद्धतीने वागवायची, कशा पद्धतीने त्यांच्यासोबत बोलायची, काय काय करायची हे सगळं नोकरांना आठवतं आणि ते दोघे तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. इकडे रागिणी राजनसोबत बोलत असते तेव्हा ती म्हणते, हे बघ राजन, तू खूप चुकीचं करतोयस. आणि तेव्हाच तो म्हणतो, मी काही एक चुकीचं करत नाही, मी ज्या काही गोष्टी करतोय ते मी अगदीच बरोबर करत आहे, कारण इथे राहणं तिचं अगदी अयोग्य आहे. आत्तापर्यंत तिने खूप चुका केल्यात आणि तिने केलेल्या चुका ह्या तुला माहिती आहेत, त्यामुळे काही जरी झालं ना तरीसुद्धा आता तिला ह्या घरामध्ये जागा नाही आहे. तेव्हा इकडे ती म्हणत असते, पण ती माझी मुलगी आहे. तेव्हाच इकडे आता तो म्हणत असतो, माझी नाही आपली मुलगी आहे ती, समजलं. पण इकडे आता कामिनीचा पूर्ण प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे कामिनी मात्र खूपच जास्त रागात असते. हे सगळं त्या कमळीमुळे झालेलं आहे. हा राग तर वेगळाच मनामध्ये असतो आणि हा राग वेगळाच मनामध्ये असल्या कारणाने खूप राग आलेला असतो. अगोदरच एवढा राग आणि त्याचबरोबर ही आता मुलगी अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करते, त्यामुळे तर आणखीच तिची चिडचिड होत असते. तेव्हा इकडे आता रागिणी म्हणत असते, आई काहीतरी कर ना प्लीज, काहीतरी करून इथे तिला थांबवलं पाहिजे, काहीही कर पण प्लीज असं तिला जाऊ देऊ नकोस वगैरे वगैरे.
ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आपण पाहतो की आता कामिनी म्हणते, नाही रागिनी, आत्ता आपल्याला काहीच करता येणार नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट मात्र तेवढीच महत्त्वाची आहे, तुला मी सांगते ऐक. आत्ता आपण तिची बाजू घेतली तर आणखी आपण गोत्यात येऊ शकतो, त्यामुळे जे चाललंय, जे जसं चाललंय ते तसंच चालू दे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो इकडे की आता अन्नपूर्णा म्हणतात, चल आणि का आजपासून तू ह्या घरामध्ये राहायचं नाही आहेस. तेव्हाच ती म्हणते, आजी प्लीज तू असं नाही करू शकत, तू अशी का करतेस, नको नको प्लीज अशी वागू नकोस माझ्यासोबत, असं इथे ती बोलते. तेव्हा लगेचच ती म्हणते, नाही तुला इथे नाही राहता येणार, असं म्हणून ती तिच्या हाताला पकडत असते. तर इकडे कामिनी तिला अडवण्याचा खूप प्रयत्न करते, हे बघ वहिनी नको असं करूस प्लीज, तू माझं ऐकून तरी घे. अगं एकुलती एक नात आहे ह्या घरची आणि तू तिला असं बाहेर काढणार आहेस का? प्लीज वहिनी तू माझं ऐकून तरी घे. कामिनी तिला समजवत असते, पण अन्नपूर्णा म्हणत असतात, अगं कामिनी ह्या गोष्टी खूप आधी तुम्ही करायला हव्या होत्या. अगं तुम्ही दोघी हिला संस्कार लावायचे सोडून खूपच वेगळ्या पद्धतीने हे सगळं काही करत आलेला आहात तुम्ही. ह्या सगळ्या तुमच्या चुका आहेत आणि तुमच्या चुका आज इथे आम्हाला भोगाव्या लागत आहेत, ही सुद्धा गोष्ट मात्र तेवढीच महत्त्वाची आहे, हो की नाही, असं सुद्धा इकडे आता ती लोकं बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की कशा पद्धतीने इथे आता अनिकाचा इथे अन्नपूर्णाने हात पकडलेला असतो आणि अनिकाचा अन्नपूर्णाने हात पकडल्यानंतर तिला त्या खेचूनच घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. पण इकडे मात्र सगळेजण त्यांना थांबवण्याचा, समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न करतात, पण कोणीच काही ऐकायला तयार नसतं. कामिनी तर खूप टेन्शनमध्ये असते. नयनतारा अगदी शांततेत बसलेली असते, म्हणजे विचार करत असते, तिला खूप वाईट वाटत असतं आणि म्हणून ती विचारत असते. इकडे ऋषी म्हणत असतो, आई काय झाले तुला, तू एवढी शांत शांत का आहेस, बोल ना माझ्याशी काहीतरी. पण इकडे ती म्हणत असते, नाही ऋषी, आज मला खूप जास्त वाईट वाटते, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी माझ्यामुळे घडलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीला मी कुठेतरी जबाबदार आहे असं सुद्धा तिला वाटत असतं. तेव्हाच आपण पाहतो की तो म्हणतो, आई तू नको काळजी करूस, जे काही झालं त्यामध्ये तुझी काय चूक नाही, पण एक गोष्ट मात्र माझ्या मनामध्ये नक्कीच राहणार आणि ती म्हणजे की ह्या सगळ्या गोष्टी तू मला वेळेस सांगायला हव्या होत्यास. ह्या सगळ्या गोष्टी तू मला जर वेळीच सांगू शकली असतीस तर मी सुद्धा काहीतरी उपाय मार्ग ह्यावर काढू शकलो असतो. तू एकटीने मिळून ह्या सगळ्या गोष्टी सहन केल्यास आणि एकटीच ह्या सगळ्या गोष्टीला तू तोंड देत राहिलीस, त्यामुळे मला खूप वाईट वाटते. तेव्हाच नयनतारा म्हणत असते, नको ऋषी ह्या सगळ्या गोष्टींची काळजी करू, जे काही होतं ते जरी उशिरा झालं तरीसुद्धा चांगल्यासाठीच होतं असं सुद्धा इथे ती बोलते. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुला एक गोष्ट सांगू का ऋषी, मला कमळीचे विशेष आभार मानायचे आहेत.
आज कमळीमुळे बऱ्याच काही गोष्टी इथे झालेल्या आहेत. म्हणजे बघ ना, आज एवढं सगळं काही झालं पण ती मुलगी इथे आपल्या बाजूने एवढं सगळं काही करत राहिली. स्वतःच्या जीवाची बाजीसुद्धा तिने लावली, स्वतःच्या जीवाची पर्वासुद्धा तिने केली नाही आणि तिने इथे खंबीरपणे उभा राहतच हे सगळं काही केले. आज मला त्या मुलीचं खूप कौतुक करायचं वाटतंय, असंच आता नयनतारा बोलत असते. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, हो अगदीच ती इतरांसाठी काहीही करताना स्वतःच्या सुद्धा जीवाची पर्वा करत नाही आणि समोर कोण आहे काय आहे याचा सुद्धा ती विचार करत नाही, असंच आता इथे ऋषी म्हणत असतो. तेव्हा ऋषी मनातच म्हणतो, जरी झालं ना तरीसुद्धा आईच्या मनातलं कमळीबद्दलचं मत हे बदलायला हवं आणि हळूहळू ते बदलतंय ह्याचा मला आनंदच होतोय. तर आपण पाहतो इकडे आता अन्नपूर्णा हे सगळं काही अनिकाला बोलत असतात, पण अनिका मात्र चरफडतच असते आणि ह्या सगळ्या गोष्टीला ती अजूनसुद्धा कमळीला जबाबदार धरत असते. ती म्हणत असते, मी कोण आहे काय आहे हे तुला माहिती नाही, जरीसुद्धा आज तू माझ्या विरुद्ध एवढे कटकारस्थानं केलेले असलेस तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हाच आता कमळी म्हणत असते, अनिका मी तुला त्या दिवशी सांगितलं होतं आणि तुला बजावलं सुद्धा होतं, पण तू माझं ऐकलं नाहीयेस आणि त्याचबरोबर तू स्वतःच खड्डा खणलास आणि त्या खड्ड्यात तू स्वतः पडलीस. अगं लास्ट टाईम तू एकदा माझा व्हिडिओ व्हायरल केला होतास तेव्हा मी तुझ्याशी बोलली होती, पण त्यावेळेस तू माझं ऐकलं नाहीस आणि आता तर इथे प्राजू होती आणि जेव्हा मला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या तेव्हा मी हे सगळ्या गोष्टींच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला आणि हे बघ त्याचं फळसुद्धा मिळालं. आणि त्याचबरोबर इकडे आता लगेचच अन्नपूर्णा विचार करत असते, नाही ह्या मुलीला मी आता घरात ठेवणारच नाही असा विचार त्या करतात. लगेचच आता इकडे अनिकाच्या हाताला त्या धरतात आणि अनिकाच्या हाताला धरूनच ओढत ओढतच दाराच्या बाहेर घेऊन आलेल्या असतात. खूप भव्य दिव्य इथे त्यांचं घर असतं आणि घराला खूप काही मोठमोठे दरवाजेसुद्धा असतात प्रेक्षकांनो, एवढं अन्नपूर्णांचं घर असतं. तेव्हा ती लगेचच हाताला धरतात, कारण आज इकडे अनिकाने सुंदर साडी नेसलेली असते, तिचा साखरपुडा असतो आणि त्याच पद्धतीने इकडे ती तयारसुद्धा झालेली असते. आता लगेचच हाताला धरून अन्नपूर्णाने इकडे तिला घराच्या बाहेर हकललेलं असतं. सगळेजण थांबवत असतात पण कोणी काहीच करू शकलेलं नसतं. तर आता इकडे कमळी म्हणत असते, आजी मी येते आता. आणि तेव्हा आता अन्नपूर्णा म्हणत असतात, कमळे खरं सांगू का, तुझं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप कौतुक आहे बघ. आज तू ज्या पद्धतीने हे सगळं काही केलंयस, ज्या पद्धतीने तू वागलीस केलंयस, हे सगळं खूपच वाखाणण्याजोगं आहे आणि तुझं कौतुक करण्याजोगं आहे. खरंच कमळी, तुझं ना कौतुक करावं तेवढंच कमी आहे बघ. खरंच आज मला ना तुझा खूप अभिमान वाटतोय. तेव्हाच कमळी म्हणते, नाही आजी, हे बघा ज्या गोष्टी करायच्या होत्या आणि ज्या व्हायच्या होत्या त्या होणारच होत्या, यामध्ये माझं असं फारसं तुम्ही काही कौतुक करू नका. पण तेव्हाच अन्नपूर्णा म्हणतात, नाही तुझं कौतुक तर करायलाच पाहिजे, आज तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत आणि आज जर तू नसतीस तर काय झालं असतं, असं सुद्धा इथे ती बोलत असते. त्यामुळे खरंच हे सगळं आमच्या परिवारावर आलेलं विघ्न तू दूर केलंस. खरं पाहायला गेलं तर इथे ह्या खोट्या खोट्या लग्नामध्ये किती दिवस सगळेजण अडकून पडले असते आणि ते तसं व्हायला सुद्धा नको होतं, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. कमळे खरंच आज तू एक आमच्याकरिता फरिश्ताच झालीस बघ, कारण इथे अनिकाला ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे बघ. असं वाटतं कधी कधी की ही अनिका का अशी वागत असेल, का ह्या सगळ्या गोष्टी अशा करत असेल कळत नाही बघ, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच कमळी म्हणते, आजी अजिबात काळजी करू नका, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे बघा तीसुद्धा बदलेल आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते, पण तुम्ही तिला बाहेर काढले पण ती कुठे जाईल? तेव्हा लगेचच आता अन्नपूर्णा म्हणतात, तू नको काळजी करू, मी तिची हॉस्टेलवर सोय केलेली आहे. पण तेव्हा कमळी म्हणत असते, पण आजी मला एक गोष्ट सांगा, ह्या सगळ्या गोष्टींची तिला सवय नाही आहे, मग ती हॉस्टेलवरती कशी राहील? तेव्हाच आता इकडे ती लगेचच म्हणत असते, तू नको काळजी करू, राहील ती जशी राहायची तशी राहील आणि आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काहीच नाही करू शकत, ह्या सगळ्या गोष्टीला ती स्वतः जबाबदार आहे असं सुद्धा इकडे बोलण्यात येतं. तेव्हा आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे आता दुसऱ्या बाजूला जी अनिका आहे ती तिथून घराबाहेर पडलेली असते आणि घराबाहेर पडल्यानंतर इकडे मात्र ती खूप जास्त टेन्शनमध्ये असते, रडत असते. ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत त्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं आणि वाईट वाटत असताना ती आता रडत असते. काय करू काय नाही अशा गोष्टी एक ना अनेक विचार तिच्या मनामध्ये येत असतात. रडणारी अनिका मात्र खूप जास्त व्याकुळ झालेली असते, तिला तहान लागलेली असते, पाणी पाणी करत असते, पण तिला मात्र पाणी कुठेच भेटत नसतं. आणि शेवटी ती विचार करते, हे सगळं माझ्यावर काय आणि कशी अवस्था आलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे माझ्या माझ्याबरोबरच व्हायच्या होत्या का, असा सुद्धा इथे ती विचार करत असते. पण आता इकडे मात्र तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण तिला घरातून बाहेर काढलेलं असतं. आणि इथे तिला घरातून बाहेर काढल्यानंतर आपण पाहतो की ती रडत रडतच बाहेर पडलेली असते, एका ठिकाणी बसते आणि तिला खूप तहान लागलेली असते. आणि खूप तहान लागल्यानंतर आता मात्र इकडे ती विचार करत असते, आता मी पाणी पिण्यासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नाही. तेवढ्यातच तिच्या दोन मैत्रिणी येतात. तिच्या दोन मैत्रिणी आल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता त्या तिला म्हणत असतात, अगं काय ही अनिका. तेव्हा ती अनिका तिला म्हणते, ए पटकन ट्वेंटी रुपीज पे कर आणि मला एखाद्या फाय स्टार हॉटेलमध्ये एखादी खोली बुक कर. आणि तेव्हा ती लगेचच त्या मुली म्हणत असतात, अगं काय वेड लागलेला आहे की काय, आम्ही इथे तुझे नखरे सहन करायला आलेलो नाही आहोत, समजलं तुला, आम्ही इथे कशासाठी आलेलो आहोत ही गोष्ट तुला कळायला हवी ना, असंच आता इथे त्या बोलतात. आणि तेव्हा लगेचच ती म्हणत असते, तू आत्तापर्यंत आमच्यासोबत कशी वागलीस काय वागली ह्या गोष्टी काही वेगळ्या नव्याने सांगायला नको आहेत का, असंच आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र ज्या काही मुली आहेत त्या म्हणत असतात, उलट तू आत्तापर्यंत आम्हाला जसं बोलायची जसं सगळ्या गोष्टी इथे करायचीस त्याच पद्धतीने आम्ही करत आलेलो आहोत, त्यामुळे इथून पुढे अजिबात अजिबात तू आमच्या वाटेला जाणार नाही आहेस किंवा आम्हाला काही गोष्टीसुद्धा तू इथे सांगणार नाही आहेस, समजलं, आणि आम्हाला तुझं तोंडसुद्धा दाखवू नको, असं म्हणून आता ती तिथून निघून गेलेली असते. तर आपण पाहतो इकडे आता कमळी हॉस्टेलवरती आलेली असते आणि इकडे आज ऋषी जो आहे तो तिला भेटण्यासाठी येणार असतो. आणि ऋषी भेटायला आल्यानंतर इकडे कमळी आणि ऋषी दोघेसुद्धा एकत्र गप्पा मारत असतात. तेव्हाच आता इकडे ऋषी म्हणत असतो की खरंच कमळी, मला ना इथे तुला हां सर खरंच ऋषी सर तुम्ही मला आता ह्यावेळी इथे का बरं बोलवले मला कळलंच नाही. तेव्हाच आता इकडे ऋषी म्हणत असतो खरं तर मला तुला स्पेशल thank you म्हणायचं होतं. तेव्हा इकडे ती म्हणत असते का कशासाठी मला तुम्हाला स्पेशल thank you म्हणायचं आहे सांगा बरं जरा. तेव्हाच इकडे ऋषी म्हणतो कारण तू जे काही आज इथे केलं आहेस ना त्यासाठी त्यासाठी मला thank you म्हणायचं आहे. तेव्हाच कमळी मुद्दाम त्याची खेचत असते आणि म्हणत असते अच्छा असं आहे तर, पण तुम्हाला तर खूपच आनंद झालता त्या अनिकाबरोबर लग्न होत आहे, एंगेजमेंट होत आहे म्हणून, मग आता कशाला उगाचच ह्या सगळ्या गोष्टी करताय. तेव्हा लगेचच ऋषी म्हणत असतो हो का असं आहे तर, म्हणजे कोणाला तरी खूपच राग आला होता वाटतं असं. आता इकडे सुद्धा ऋषी मुद्दाम तिची खेचण्याचं काम करत असतो. तेव्हा कमळी म्हणते ऋषी सर खरं खरं सांगू का, ह्या सगळ्या गोष्टीमुळे इथे सगळ्यात जास्त त्रास जो आहे ना तो इकडे तुमच्या आईला झालेला आहे आणि त्या बऱ्यात ना आता. तेव्हाच ऋषी म्हणतो होती बरी आता तू नको काळजी करू. तर आता प्रेक्षकांनो ह्यांच्या मैत्रीला पुन्हा एकदा सुरुवात झालेली असते. आता ह्यांची मैत्री पुन्हा प्रेमाचं वळण घेईल का हे आपल्याला पाहायला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पहा.